फलटण चौफेर, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, लोणंद पोलीस स्टेशन. दिनांक बारा तीन पंचवीस रोजी मौजे आदर्की या गावात आरोपी नामे दत्तात्रय उर्फ काका व्यंकट निंबाळकर याने एका व्यक्तीचा खून करून पळून गेलेला आहे. त्याचे वर्णन उंची सहा फूट, रंग सावळा, मजबूत बांध्याचा, फौजी कट केलेला, हा सैन्यातून भगोडा झालेला आहे. सदर व्यक्तीची माहिती देणाऱ्यास माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी एक लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केलेले आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की सदर आरोपीविषयी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक L C B Shri Arun Devkar यांचा मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस अडोतीस सत्याऐंशी छप्पन्न किंवा माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर अडोतीस चौदा सत्याहत्तर शहाण्णव यावर संपर्क करण्यास विनंती आहे. धन्यवाद.